काय शोधतोयस गुगलवर?
अरे बाबा, लग्न तर झालं, आत्तापासूनच गुंतवणूक करायला हवी, बचत करायला हवी, तेच शोधतोय गुगलवर.
अरे एवढंच ना, मग टेन्शन कशाला घेतोयस? हे बघ, सगळ्यात पहिल्यांदा तू तुझ्या बायकोचा हेल्थ इन्शुरन्स काढून घे. त्यासोबतच लाईफ इन्शुरन्स पण घे. अगदी 200-300 रुपयांपासून सुरू होतो. त्यानंतर बँकेच्या FD मध्ये गुंतवणूक करू शकतोस. निश्चित कालावधीसाठी ठराविक रक्कम बँकेच्या FD मध्ये गुंतवलीस की निश्चित परतावाही मिळेल. PPF म्हणजे पब्लिक प्रोव्हिडंट फंड हा पण एक उत्तम पर्याय आहे. 500 रुपयांपासून ह्यामध्ये गुंतवणूक करता येते. इंटरेस्ट रेट चांगला आहेच, शिवाय टॅक्स सुद्धा वाचतो. थोडी जोखीम घेऊन गुंतवणूक करायचीच असेल तर शेअर्स किंवा म्युच्युअल फंडातील SIP हा पण एक चांगला पर्याय आहे. कमीत कमी रकमेमध्ये यात गुंतवणूक करता येते. सध्या एवढंच पुरे. तुझं नवीन लग्न झालंय, ह्यापैकी काही ठिकाणी जरी गुंतवणूक केलीस तरी पुष्कळ झालं.
ते ठीक आहे, पण आर्थिक गुंतवणुकीबद्दल तुला एवढं सगळं कसं माहीत?
कारण मी महामनीला फॉलो करतो, तू पण कर. तुमचंही लग्न झालंय, मग या इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स बद्दल नक्की जाणून घ्या.